तानाजी मालुसरे. तानाजी मालुसरे हे शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेपासूनच त्यांच्यासोबत अनेक लढ्यांमध्ये सहभागी होते. तानाजी मालुसरे हे त्यांच्या धाडसी वृत्तीसाठी, शौर्यासाठी आणि सामरिक कौशल्यासाठी ओळखले जात असत. ते शिवाजी महाराजांचे बालपणीचे मित्रही होते. इसवी सन 1670मध्ये मुघलांच्या ताब्यात असलेला कोंढाणा किल्ला पुन्हा मराठा साम्राज्यात आणणे हे शिवाजी महाराजांचे उद्दिष्ट होते. आधी लगीन कोंढाण्याचे मग रायबाचे. पण कोंढाणा जिंकण्याची जबाबदारी येताच त्यांनी आपल्या मुलाच्या लग्नापेक्षा स्वराज्याची मोहीम अधिक महत्त्वाची मानली आणि लग्न पुढे ढकलले. तानाजी मालुसरे यांनी अवघ्या काही मावळ्यांच्या मदतीने कोंढाणा किल्ल्यावर प्रवेश केला. या लढाईत ते धारातीर्थ पडले, परंतु त्यांच्या शौर्याने आणि बलिदानाने मराठा साम्राज्याला कोंढाणा किल्ला परत मिळवून दिला. या लढाईनंतर शिवाजी महाराजांनी तानाजी मालुसरेंच्या शौर्याचे स्मरण करून गड आला पण सिंह गेला असे उद्गार काढले, जे त्यांच्या बलिदानाची गाथा सांगतात. नरवीर तानाजी मालुसरे यांना मानाचा मुजरा.